सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. अतिशय महत्त्वाचा विषय आहे की काल जो सकाळी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला होता की स्थानिक स्वराज्य संस्था ज्या हायकोर्टानं आदेश दिलेले आहेत की पुढच्या तीन ते चार महिन्यामध्ये आपल्याला ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही निवडणूक होत्या त्या पेंडिंग होत्या त्या करायला सांगितल्यात पूर्ण, आणि अशा पद्धतीनं उर्वरित चार आठवड्यांमध्ये याचा निर्णय घेण्याचे जे काही आदेश आहेत ते दिलेले होते. याच्यावरती मग जे काही आठ नऊ डिपार्टमेंटचे जे काही रिक्त जागेचा एकंदरीत हे होत्या जागा होत्या त्या अंदाजे तुमच्यापर्यंत कालच्या व्हिडिओमध्ये पोहोचवलेल्या होत्या सगळ्या डिपार्टमेंटच्या. तर स्पेशली पुणे पोलीस भरतीचं काय होईल असे विद्यार्थ्यांचे परत एकदा मेसेज आलेले आहेत. एकंदरीत थोडासा तो व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचलेला नाहीये, कारण त्यासोबत आपण जे की आदर्श आचारसंहितेचे जे नियम आहेत ते त्यांच्यासोबत मी शेअर केलेले होते की काय होणार, काय घेऊ शकतात, काय घेऊ शकत नाहीत वगैरे वगैरे. तर आजचा विषय अशा पद्धतीने आहे की स्थानिक स्वराज्य संस्था जरी असल्या तरी पोलीस भरती ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्याच्यामध्ये त्या अडकतील का, असे प्रश्न वारंवार खूप सारे विद्यार्थ्यांचे ऑफलाईन ऑनलाईन आणि त्याच पद्धतीनं पॅरेंट्स असतील टेलिग्रामवरती मेसेज, व्हॉट्सअपवरती मेसेज खूप सारे आलेले आहेत की सर काय होणार, काय होणार, काय होणार. पण एक गोष्ट खूप महत्वाची आहे की ह्याच्यावरून तुम्ही तुमच्या यशाचे वर्दीचे धागेदोरे आतापासून ठरवू नका, एवढीच विनंती करतोय. का त्याचं त्याचं संपूर्ण विश्लेषण आपण कंटिन्यू डे बाय डे आता स्टेप बाय स्टेप करणार आहोत. सो सुरुवातीला एक विनंती करतोय, कालचा व्हिडिओ तुम्ही जर पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनला टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा, अतिशय महत्वाचा व्हिडिओ तो आहे, लक्षात ठेवा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचा आहे. तर पाठीमागे जी भरती होती त्याचं ग्राउंड होतं, त्याचं हे होतं, त्याचं ते होतं, ते आचारसंहितेमध्ये अडकल का वगैरे पूर्ण महाराष्ट्राला आपण या युट्यूबच्या माध्यमातून पूर्ण मार्गदर्शन केलेलं होतं. तर आता एक वेगळीच कंडिशन आहे, त्यावेळी वेगळी कंडिशन होती, ती भरती जुनी होती आणि त्याच पद्धतीनं पावसाळ्यामध्ये भरती अडकणार होती, फिजिकल होतं ते अडकणार होतं का, पुढे जाणार होतं का वगैरे वगैरे. आणि पूर्ण महाराष्ट्र एकीकडे असताना मी त्यांना योग्य योग्य मार्गदर्शन केलेलं होतं. त्याच्यामध्ये ज्या गोष्टी मी सांगितलेल्या होत्या त्याच पद्धतीने सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या. आता सुद्धा एक कंडिशन वेगळ्या पद्धतीने आहे, कारण की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणूक आहेत त्या तोंडावरती आलेल्या आहेत, तोंडावरती आलेल्या आहेत, अजून कोणत्याही पद्धतीने सुरुवात नाही. आणि ह्या जुनी भरती असल्यामुळे किंवा ही जी निवडणूक आहे त्या पेंडिंग असल्यामुळे त्याच्यावरती हायकोर्टानेच आदेश दिलेले आहेत की ह्याच्या ह्यासाठी ह्या गोष्टीसाठी वेळ लागत आहे. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या घटकावर डिपेंडिंग असणारी जी काही यंत्रणा आहे ती कोलमडली आहे. अशा पद्धतीने अतिशय महत्वाचा विषय की पोलीस भरतीचा विषय किंवा इतर भरती ज्या असतील, ज्या भरत्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आचारसंहितेच्या अगोदर पडतील, अतिशय महत्वाचं, पूर्ण विषयाला हात घालतो डायरेक्टली. तर जे जी मुलं वाट बघत आहेत किंवा ज्या ज्या मुलांना या आचारसंहितेच्या काही गोष्टींमध्ये अडकायचं नसेल त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघायचा अतिशय महत्वाचा आहे.
तर ज्या ज्या ह्या चार आठवड्यामध्ये म्हणजे जवळजवळ एक महिन्यामध्ये एक महिन्यामध्ये सरकारला जे काही हे असतील ते आदेश दिलेले आहेत हायकोर्टानं की तुम्ही याच्यावरती योग्य तो निर्णय घ्यावा म्हणून. पण ह्या एक महिन्यामध्ये ज्या ज्या पोलीस भरती ज्या ज्या भरती असतील, पोलीस भरती असं म्हणत नाही, आणि पोलीस भरतीची टेंटेटिव्ह डेट ह्यांनी अगोदर फिक्स केलेली होती, कारण की कदाचित ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्यांना ह्या पिरियडमध्ये घ्यायच्या असतील म्हणून. तर त्यावेळी त्यांना कोणालाच कळलं होतं की पंधरा सप्टेंबर तारीख म्हणजे त्यांच्या अभ्यासानुसार जर तीन ते चार महिने पकडलं तर सप्टेंबर ऑक्टोबर महिना संपतोय, त्यामुळे कदाचित ते पूर्वनियोजित असणार शंभर टक्के. त्यामुळे त्यांनी जी काही बातमी होती ती बातमी मीडिया थ्रू त्याचबरोबर वृत्तपत्र जे होते न्यूजपेपर त्याच्या माध्यमातून पुढे दिलेले होते. तर आताच्या घडीला खूप महत्वाचं की ज्या ज्या आचारसंहितेच्या अगोदरच्या आचारसंहितेच्या अगोदरच्या ज्या ज्या काही भरत्या असतील, म्हणजेच आता हे एक महिन्यामध्ये त्यांनी सगळं जे काही हे दिलेले आदेश, त्याचा आदेश त्यांनी योग्य ते पालन करायला सांगितलेलं आहे. जर हे पालन पालन करता करता समजा जर दोन तीन डिपार्टमेंटच्या काही भरती असतील तर ह्या जर भरत्या आचारसंहितेच्या अगोदरच्या ते पण जे काही परवानगी असेल ते परमिशन घेऊनच जे जे होईल त्या भरत्या पुढे कंटिन्यू पेपर होणार, त्याच पद्धतीनं पेपर होऊन सगळ्या गोष्टी होतील, त्याचे आन्सर की येतील वगैरे वगैरे सगळे येणार. पण ज्या आचारसंहितेच्या अगोदरच्या भरती असतील त्या त्यांना नियुक्त्या देता येणार नाही म्हणून सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीनं कोणत्याही पद्धतीनं वर्ग दोन पासून किंवा वर्ग दोन पासून पुढेच मुलाखतीचा विषय असतो, पी एस आय पासून वगैरे अशा कंडिशनला प्री मेन्स आणि बाकीचं ग्राउंड आणि मुलाखत अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी असतात. सो ज्या ज्या घटकांचं मुलाखत आहे त्या मुलाखती सुद्धा आयोजित करण्यात येऊ नये म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे, लक्षात ठेवा. जर तुम्हाला भरती करायची असेल तर कमीत कमी ही आचारसंहितेच्या अगोदर तुम्हाला भरती पाडायला पाहिजे, असा आचारसंहितेचा नियम आहे. तो तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे क्लिअरपणे सांगितलेला आहे आणि आताही थोडक्यात सांगतोय की ज्या ज्या भरत्या <clears throat> या आचारसंहितेच्या अगोदरच्या असतील पूर्व परमिशन घेऊन तर त्या पद्धतीनं इथं त्याला परमिशन आहे. पण अशा परीक्षेच्या किंवा अशा भरत्यांच्या फक्त आणि फक्त फिजिकल होऊ शकेल, लेखी होऊ शकेल, पण नियुक्ती होणार नाही. थोडक्यात पोलीस भरतीचा विषय, त्याच पद्धतीने वनरक्षकचा विषय सुद्धा मी या गोष्टीमध्ये क्लिअर केलाय. म्हणजेच अशा पद्धतीने आहे विषय की ज्या काही गोष्टी असतील त्या गोष्टी या फक्त आचारसंहितेच्या अगोदर पाहिजे, आचारसंहितेच्या नंतर नको. मग याच्यामध्ये सगळे डिपार्टमेंट महाराष्ट्र शासनाचे जे काही सगळे डिपार्टमेंट असतील, शासकीय असतील, निमशासकीय असतील, स्थानिक स्वराज्य संस्थांतील असतील आणि इतर काही घटकातील असतील, अशांना सुद्धा हाच नियम सेम टू सेम फॉलो करावा लागणार आहे. सेम ॲज एमपीएससी सरळ सेवा वगैरे सगळ्या गोष्टींना यांना कोणत्याही पद्धतीनं तुम्हाला नियुक्ती देता येणार नाही. आणि आचारसंहितेच्या पिरियडमध्ये तर कोणत्याही पद्धतीने भरती पाडता येत नाही, लक्षात ठेवा. आचारसंहितेच्या पिरियडमध्ये सुद्धा कोणत्याही पद्धतीने भरती पाडता येणार नाही म्हणून सरळ सरळ सांगितलेलं आहे. काय असेल ते आचारसंहितेच्या अगोदर. आणि जोपर्यंत आचारसंहिता संपत नाही, पुढच्या गोष्टी होत नाही, तोपर्यंत इथं भरती पडणार नाही हे मात्र नक्कीच. हा झाला कालच्या व्हिडिओचा फक्त पोलीस भरती आणि वनरक्षक बद्दल हा गोष्ट आहे. तर मग जर जर पाठीमागचं काही जी आर असतील, जर त्याच्यामध्ये रिक्त जागेचा अहवाल मागवलेला होता त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी असतील, तर त्या लेटरला किंवा त्या जी आरला धरून जर रिक्त जागेचे परमिशन आल्या तर पोलीस भरती पडेल का? तर एक गोष्ट खूप महत्वाची, सरकारकडं सगळं राईट्स आहेत म्हणून आधी सांगितलं होतं मी, आणि त्यांचं सगळे पूर्वनियोजित असते. म्हणजे पुढच्या दोन तीन चार पाच महिन्याचे किंवा जे ज्या मोठ्या इलेक्शन असतील त्यांचं सगळं पूर्वनियोजित असते. याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीनं आज उठला आणि उद्या निर्णय घेतला असं नसते, लक्षात ठेवा. सो आताच्या घडीला एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस ची गोष्ट सांगतोय. एका एका दिवसात त्यांनी अतितत्काळ सूचना देऊन एका दिवसामध्ये रिक्त जागेचा अहवाल मागवलेला होता. लक्षात ठेवा, एवढे महिने होत आले पूर्ण, आता एक वर्ष होईल, आठ नऊ महिने होत आले, आठ. तर ह्या पद्धतीनं जर त्यावेळी जर होतं तर मग आता का होऊ शकत नाही, हा एक गोष्ट खूप महत्वाची आहे. त्याच्या आधी जर बघायला गेलं तर त्यांनी डायरेक्टली सूत्रांच्या माहितीनुसार सांगितलेलं आहे की ही भरती उन्हाळ्यामध्ये होणार नाही. म्हणजे तीन महिन्यापूर्वीचे जे काही पोलीस भरती पुढे गेलेली होती ते सांगतोय, उन्हाळ्यामध्ये होणार नाही. नवीन पोलीस भरतीचं उन्हाळ्यामध्ये होणार नाही, कारण की ऊन भरपूर मोठ्या प्रमाणात असतं. तर दोन हजार एकवीस ची पोलीस भरती मोठ्या प्रमाणात का झाली उन्हाळ्यामध्ये, आणि चारशे मीटरला मंडप का घालण्यात आला, आणि एक विद्यार्थी जो होता मुलगा त्याचा हृदयविकाराच्या झटक्यानं का मृत्यू झाला, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट खूप महत्वाची, पावसाळ्यामध्ये खूप साऱ्या अडचणी येतात, विद्यार्थ्यांना भरती देता येणार नाही. मग विधानसभेच्या अगोदर जे काही तुम्ही मुंबई पोलीसची भरती घेतला, पर डे पाचशेचा आकडा होता तो शेवटी अकरा साडे अकरा हजार पर्यंत कसा गेला, आणि ती सुद्धा भरती पावसाळ्यात नव्हती की हिवाळ्यात होती का कुठल्या महिन्यात होती तुम्ही सांगा, कुठला चौथा महिना तुम्हीच काढलाय का तुम्ही सांगा. म्हणजे सगळं बनवा बनवे, सगळ्याच्या सगळं बनवा बनवे. समजलं काय म्हणतोय? सो सरकारचा विषय हा प्लॅनिंग पूर्ण असतोय. त्यांनी दोन कारणं दिलेली होती की भरती ही सप्टेंबर नंतर पडणार, पंधरा सप्टेंबरच्या नंतर, त्यानंतर परत तीन चार घटक रस्ते होणार. ह्याच्या आधी सांगितले, हे पण सांगतोय, कारण जेवढे घटक रस्ते होतील तेवढं सरकारचा फायदा होतोय, तेवढी भरती पुढे जाईल. त्या पद्धतीनं मग भरती पडायला लेट होईल, त्याचं फिजिकल लेट, लेखी लेट, त्यापर्यंत मेडिकल लेट, डीव्ही लेट आणि जॉईनिंग लेट, ट्रेनिंग लेट आणि परत सगळं हजर लेट. त्यामुळे सगळा सरकारचा फायदा आहे याच्यामध्ये, सगळ्याचा सगळा सरकारचा फायदा आहे, यात विषय नाही येणार. सो अशा पद्धतीने अतिशय महत्वाचं की भरती जरी आता रिक्त जागेचा अहवाल जरी मागवला असला तरी सुद्धा जोपर्यंत सगळ्या गुतागुतीचा भाग आहे, जोपर्यंत छत्तीस जागेचा प्रत्येक घटकाचा रिक्त जागेचा अहवाल येत नाही तो पण भरती पडू शकत नाही. म्हणजे कॉन्स्टेबल पकडलं, एक छत्तीस जिल्ह्यांपैकी पंधरा जिल्ह्यांच्या रिक्त जागेचा अहवाल आलाय, पहिला पंधरा जिल्ह्यांच्या जागा पडूयात आणि नंतर आपण उरलेले जे काही असतील जागा त्या जिल्ह्यांच्या जागा आपण नंतर पडूयात, असा नियम आहे का? तर नाहीये. सो अशा पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्याच्या प्रत्येक घटकाचा, मग त्याच्यामध्ये कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, एस आर पी एफ असेल, त्याच पद्धतीनं बॅट्समन असेल आणि कारागृह कारागृह असेल, तर अशा सगळ्या जिल्ह्यांच्या प्रत्येक घटकाच्या जागा जोपर्यंत रिक्त जागेचा येत नाही तोपर्यंत त्यांना एकंदरीत एवढ्या एवढ्या जागांना परमिशन देता येत नाही किंवा एकंदरीत पोलीस भरती पाडता येत नाही, हा लक्षात ठेवा. महाराष्ट्र शिपाई पोलीस महाप्रवेश जे काही सेवा प्रवेश नियम आहे त्याच्यानुसार काही गोष्टी आहेत, त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये तरतुदी आहेत, त्या तरतुदींचा सुद्धा समावेश आहे. सो अशा पद्धतीनं मुलांचा विषय होता की सर मग पाठीमागचा रिक्त जागेचा अहवाल आहे तो जर आता आला, म्हणजे आचारसंहितेमध्ये आला किंवा आचारसंहितेच्या दरम्यान आला तर आपल्याला पोलीस भरती पाडता येते का? तर नाही, आचारसंहितेच्या अगोदरच पोलीस भरती पाडावी लागेल त्यांना कोणत्याही पद्धतीने काही करायचं असेल तर.
मग पोलीस भरतीला एवढं फास्ट घ्यायचं असेल तर मग परत हे वित्त विभागाकडे जाते. रिक्त जागेचा अहवाल सगळे एकत्र आल्यानंतर वित्त विभागाची परमिशन घ्यावं लागते प्रत्येक डिपार्टमेंटला, आणि जोपर्यंत वित्त विभाग परमिशन देत नाही तोपर्यंत इथं पोलीस भरतीला परमिशन भेटत नाही. म्हणजे सगळं गुंतागुंती करून ठेवले की जेणेकरून लेंदी प्रोसेस होईल आणि बेरोजगारीचा दर ह्या महाराष्ट्रातील वाढेल. आणि हे जे प्रामाणिक विद्यार्थी आहेत, जे खरंच गरीब गरीब घराण्यातले आहेत, होतकरू आहेत, त्यांना आपल्या कष्टाचं चीज करायचं आहे, आपल्या आईबाबाच्या कष्टाचं चीज करायचं आहे, तर अशा विद्यार्थ्यांना इथं न्याय भेटेल असं वाटत नाही. कारण मोठ्या प्रमाणात जरी जागा रिक्त असतील, अडीच अडीच लाख जागा ह्या सहा सात महिन्यापूर्वी रिक्त होत्या, आता याच जागा ह्या पुढे गेलेल्या आहेत पूर्णपणे, म्हणजे वाढलेली आहे संख्या. मग एवढी वाढलेली असताना सुद्धा ही भरती एवढ्या लेट का? मग बाकी सगळ्या गोष्टी ह्या वेळेवर का होतात? बाकीच्या ज्या काही सरकारकडून ज्या काही होतात, म्हणजे विधानसभा, त्याच पद्धतीने विधान परिषद किंवा जे काही आता स्थानिक स्वराज्य संस्था असतील त्यांचं बरोबर प्री प्लॅनर सगळ्या गोष्टी असतात की हे ह्या यावेळी निवडणूक होणार, ह्यावेळी निकाल लागणार, ह्यावेळी त्यांनी पदस्थापना करायची आहे, हे सगळं फिक्स असते. पण एखादी आपली भरती ही सगळीची सगळी कोर्टात, सगळ्याच्या सगळ्या कोर्टात का जातात? मग एखादा पेपर असेल त्यातले दोन चार क्वेश्चन घेऊन मुलं कोर्टात जातात, ते दोन तीन महिन्यांना परत येतात, किंवा जे काही हेअरिंग असेल त्याच्यामुळे वेळ जातो, एजबार होतात, मग मुलं रस्त्यावर उतरतात, रस्त्यावर उतरल्यानंतर त्यांना वयवाढीचा विषय होतोय. सरकारनं काही गोष्टी आधी बोललेल्या असतात पण त्यांना परत जाणीव करून हे विद्यार्थ्यांनाच का द्यावं लागतात, म्हणजेच त्यांच्या हक्काच्या नोकऱ्या त्यांना भेटत नाहीत, त्यांच्या हक्काच्या नोकऱ्या त्यांना भेटत नाही, लक्षात ठेवा. सो अशी ही महाराष्ट्राची दुर्दशा लक्षात ठेवायचं. सो महाराष्ट्र पोलीस भरती, सर नवीन पोलीस भरतीबद्दल काहीतरी सांगा, कारण की मागचा जो व्हिडिओ होता तो पूर्णपणे सगळ्यांसाठी होता, पण आता व्हिडिओ हा महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीसची जी आहे आताची अपकमिंग त्याच्यावरती होती की सर नवीन पोलीस भरतीमध्ये या गोष्टींचा काही प्रॉब्लेम येणार का? शंभर टक्के प्रॉब्लेम येणार. त्याच धर्तीवरती त्यांनी सांगितलेलं होतं की सप्टेंबर ऑक्टोबर नंतरच पोलीस भरती पाडणार आहोत, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं त्यांनी ज्या गोष्टी सांगितलेल्या होत्या की पाठीमागच्या ह्या असं तसं उन्हाळा पावसाळा असं झालंय तसं झालंय त्याचं रिझन काय वगैरे वगैरे, ते सगळं थोटाण होतं, हे सगळं पूर्वनियोजित सगळ्या गोष्टी होत्या. त्यामुळं आता करायचं काय, आता हे सगळं त्यांच्या हातात आहे म्हणून तुम्हाला मी सांगितलेलं होतं. आणि पुढचा जो चार पाच महिन्याचा पिरियड जो आहे ह्या अवधीमध्ये जे जे मुली स्वतःला अपडेट होतील, जे जे मुलं मुली लक्षात ठेवा, आता याच्यामध्ये तर ज्यांचं वय संपत आलंय त्यांना सांगतोय, लास्टच वर्ष आहे सर माझं काय पण करून, त्यांनी तर सोशल मीडिया सोशल मीडिया पूर्णपणे बंद करून टाका, पाहूच नका. ज्यांनी इन केले त्यांना जर लागायचं लागेच लागायचं असेल तर त्यांनी सुद्धा पाहूच नका, लक्षात ठेवा. आणि जे मध्ये असेल त्यांनी सुद्धा पाहू नका, म्हणजे कुणीच पाहू नका, कारण की इथं वस्तुस्थिती मांडणारे कमी आहेत. तुम्हाला पूर्ण स्पर्धा किती आहेत, हे किती आहे, ती किती आहे, म्हणजे पाठीमागची स्पर्धा जर बघायला गेलं तर दोनशे सत्तावन्न किंवा दोनशे त्र्याण्णव वगैरे अशा पद्धतीने होती, प्रत्येक घटक वाईज वेगवेगळ्या पद्धतीने होतं. आणि आता जे घटकामध्ये जे काही पोलीस भरती होणार आहे त्याच्यामध्ये जागा कमी संख्या जास्त आहे, जागा कमी संख्या जास्त. वयवाढीचा विषय, आता बारावी पास झालेली मुलं, त्याच पद्धतीनं एस टी कॅटेगरीतली वंचितली मुलं, त्याच पद्धतीने आदिवासी विभागातली मुलं, म्हणजे अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी ही मुलं इन होणार आहेत. जवळजवळ दोन दोन लाख मुलं, दोन सव्वा दोन लाख मुलं इन होतील, जुने पंधरा लाख, अशा पद्धतीने साडे सतरा लाख अर्ज हे येतील. आणि जागा ह्या पहिल्या जास्त होत्या, आता जागा दहा हजार झाल्या.
नऊ हजार होणार. म्हणजे अशा पद्धतीनं जागा कमी होणार आणि कॉम्पिटिशन वाढणार, म्हणजेच स्पर्धा वाढणार. एका जागेमागे शंभर टक्के स्पर्धा वाढणार आणि ही स्पर्धा जाईल जवळजवळ तीनशे साडेतीनशे प्लस एका जागेमागे फिजिकलला, आणि तिथून पुढे दहा मुलं लेखीसाठी, आणि तिथून पुढे मग एक मुलगा एक मुलगी प्रत्येक जागेसाठी, परत अठरा लाख किंवा जे काही जागा असतील या सगळ्याच्या सगळे परत आणि नवीन पोलीस भरतीची तयारी करणार. सो अशा पद्धतीने हे चक्र आहे. जे काही तुमच्यापर्यंत योग्य मार्गदर्शन अतिशय महत्वाचं, जे ओरिजिनल असेल, जे प्रामाणिक असेल ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा कार्यक्रम आपल्या ह्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून गेले चार पाच वर्ष करतोय आपण. सो विनंती आहे की याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीने स्वार्थ किंवा डोक्यामध्ये आपली मुलं, लांबची मुलं, जवळची मुलं अशा पद्धतीने कोणतीही भेदभावना आपण करत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. कारण की तुम्ही सुद्धा आपलेच आहात, तुम्ही सपोर्ट केलाय म्हणून आज तेहतीस हजार विद्यार्थी आपले युट्यूबला पूर्ण होत आलेले आहेत. टेलिग्रामवरती बघायला गेलं सतरा अठरा हजार विद्यार्थी आहेत आणि आता जर बघायला गेलो ऑफलाईन ऑनलाईनला तर साडेसहाशे विद्यार्थी आपल्याला आता शिकत आहेत. सो अशा पद्धतीने अतिशय मोठं संघटन जे तुमच्या विश्वासावरती आले ते ह्या पोरांसाठी आपण कायमस्वरूपी जे काही ओरिजिनल प्रामाणिक असेल ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपला चॅनल करतोय. सो माहिती आवडली असेल तर एक विनंती करतोय की आपल्या ह्या हक्काच्या चॅनलला मात्र या व्हिडिओला सुद्धा लाईक करा, त्या पद्धतीचं चॅनल सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.